हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये आरी वर्क ब्लाऊज डिझाईन, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला कसे ब्लाऊज शिवायचे याचे नॉलेज भेटेल. हे ब्लाऊज आहे ते 500 ते 1000 3000पर्यंत ज्या रेटमध्ये मिळतील तुम्हाला. तर आज आपण बघूया डिझाईन्स, यामध्ये कशा कशा डिझाईन्स आहेत जे तुम्हाला न्यू लुक्स देत भेटेल. तर या आरीवर्कमध्ये खूप प्रकारचे असतात. आरीवर्कमध्ये टसल मेकिंग असते, zardozi work, 3D blouse making, mirror work, cut work, aari work on net blouse. तुम्हाला जसे हवे तसे या आरीवर्कमध्ये तुम्ही शिवून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला कसे शिवायच्यासाठी आयडियासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमुळे नक्कीच फायदा होईल. तर तुम्हाला नक्की हेल्प होईल की तुम्हाला तुमच्या लग्नामध्ये कसे ब्लाऊज शिवायचे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओज हवे असतील फॅशन रिलेटेड तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.